Subscribe.
कार्तिक महिन्यातील शेवटचा प्रदोष व्रत या दिवशी साजरा केला जाईल. शुभ मुहूर्त लक्षात घ्या आणि प्रदोष व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हा दिवस भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. दर महिन्याला दोनदा येतो. यावेळी नोव्हेंबर 13 रोजी हे उपोषण करण्यात येणार आहे. ज्योतिषाच्या दृष्टीने प्रदोषाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करून शिव परिवाराची खरी भक्तिभावाने उपासना केल्यास शाश्वत फळ मिळते, तसेच जीवन आनंदी राहते. प्रदोष व्रताचा दिवस स्वतःच शुभ आहे. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या पूजेला समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने जीवनात सुख, शांती, यश आणि समृद्धी प्राप्त होते. प्रदोष म्हणजे अंधार दूर करणे. यावर्षी कार्तिक महिन्यातील शेवटचा प्रदोष व्रत नोव्हेंबर 13 रोजी साजरा केला जाणार आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने साधकाचे सर्व दुःख संपतात, त्यामुळे या दिवसाशी संबंधित.